नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
संतोषनगरमध्ये गुन्हे शाखेची कारवाई, पश्चिम बंगालमधील दोन तरुणींची सुटका, महिलेला अटक. घरकाम मिळवून देते असा विश्वास बसवून दोन तरुणींना पुण्यात आणले. मात्र हलाखीच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत त्यांच्याकडून घरातच वेश्या व्यवसाय करवून घेतला जात असल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक व व्यापार प्रतिबंध कक्षाच्या पथकाने संतोषनगर कात्रज येथील एका घरावर छापा टाकत दोन तरुणींची सुटका केली असून या प्रकरणी मनीषा रघुनाथ साळुंखे, वय 40 वर्षे, राहणार संतोषनगर, हिला अटक करण्यात आली आहे. सप्टेंबर 12 रोजी पोलीस निरीक्षक आशालता खापरे यांच्या पथकाला संतोषनगरमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तत्काळ बनावट ग्राहक पाठवला .कम फास्ट असा इशारा मिळताच पथकाने आयप्पा मंदिराजवळील घरावर छापा घालून मनीषा साळुंखे हिला ताब्यात घेतले. घरात पश्चिम बंगालमधील दोन तरुणी अडकवून ठेवण्यात आल्याचे आढळून आले. या तरुणींनी चौकशीत धक्कादायक माहिती दिली. मनीषा साळुंखे हिने घरकाम मिळवून देतो असे सांगून त्यांना पुण्यात आणले. मात्र घरातच राहून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करायला भाग पाडले. ग्राहकांकडून घेतलेल्या 1,500 रुपयांपैकी अर्धी रक्कम मनीषा स्वतःकडे ठेवत असे, उरलेली अर्धी रक्कम मुलींना दिली जात असे. सहाय्यक फौजदार छाया जाधव यांच्या फिर्यादीवरून आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.